एकेकाळी महाराष्ट्राच्या समुद्रात मुबलक मिळणारी मत्स्य संपदा आणि तिच्यावर उपजीविका करणारे पारंपरिक मच्छीमार गेल्या काही वर्षांपासून संकटात सापडले आहेत. सुमारे दोन लाख पारंपरिक मच्छीमारांना मत्स्य दुष्काळजन्य परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. बेकायदेशीर पर्ससीन मासेमारीचा अतिरेक, त्यात एलईडी दिव्यांचा वापर करून केल्या जाणाऱ्या बेकायदेशीर पर्ससीन मासेमारीचा मोठा परिणाम पारंपरिक मच्छीमारांच्या आर्थिक उत्पन्नावर झालाय. महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत घुसखोरी करून कोट्यवधी रुपयांची मत्स्यसंपदा हडप करणाऱ्या कर्नाटक आणि गुजरात राज्यातील हायस्पीड ट्रॉलर्सने सुद्धा राज्यातील पारंपरिक मच्छीमारांचं जगणं कठीण करून सोडलंय. त्यामुळे या प्रकारांना लगाम बसवण्यासह महाराष्ट्राची सागरी सुरक्षा बळकट करण्यासाठी ड्रोनचा वापर केला जाणार आहे. अवैध मासेमारी रोखण्यासाठी अत्याधुनिक ड्रोन प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. रायगडसह कोकणातील सात जिल्ह्यात सात ड्रोन कंट्रोल रूम्सच्या माध्यमातून नऊ अत्याधुनिक ड्रोनची नजर राहणार आहे. अशा पद्धतीची आधुनिक यंत्रणा राज्यात प्रथमच अंमलात येत असून राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते गुरुवारी मुंबईत या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. त्यामुळे मत्स्य विभागात कित्येक वर्षांनंतर एक क्रांतिकारी निर्णय मंत्री नितेश राणे यांच्या स्वरूपात घेण्यात आलाय. याचे अनेक फायदे मच्छीमारांना होणार असून सागरी सुरक्षेच्या दृष्टीनेही हे तंत्रज्ञान उपयोगी ठरणार आहे. कोकणच्या सागरी किनारपट्टीत परराज्यातील मासेमारी मोठी यांत्रिकी ट्रॉलर्स घुसखोरी करून बेकायदा मच्छीमारी करतात. परिणामी कोकणातील स्थानिक मच्छीमारांना मासळी मिळत नाही. त्याचबरोबर हे परराज्यातील ट्रॉलर्स मासेमारी करताना छोटे मासे देखील पकडतात आणि नंतर हे छोटे मासे समुद्रात फेकून देतात. परिणामी माशांच्या नवउत्पादकतेवर विपरीत परिणाम होण्याबरोबरच सागरी प्रदूषणात मोठी वाढ होते. या सर्व समस्यांना या नव्या प्रणालीमुळे कायमस्वरूपी आळा बसणार आहे. राज्यातील सात सागरी जिल्ह्यांसाठी नऊ ड्रोन मिळणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील मिरकरवाडा आणि साखरी नाटे किनाऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोन मिळणार आहेत. ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स कार्यप्रणालीचं नियंत्रण कक्ष मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालयात सुरू झालाय. रत्नागिरीतील ड्रोनच्या गस्तीचा प्रारंभ नऊ जानेवारीला फाटिये समुद्रकिनारी झाला. महाराष्ट्र सागरी मासेमारी अधिनियमच्या सन दोन हजार एकवीसच्या सुधारित कायद्यानुसार मासेमारीचे नियमन केलं जाणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्यातील पालघर येथील शिरगाव, ठाण्यातील उत्तन, सिंधुदुर्गातील देवगड किनाऱ्यासाठी प्रत्येकी एक, मुंबई उपनगरातील गोराई, ससून डॉक, रायगडातील रेवदंडा आणि श्रीवर्धन, रत्नागिरीतील मिरकरवाडा आणि साखरी नाटे किनाऱ्यासाठी दोन ड्रोन उपलब्ध होणार आहेत. अशा प्रकारे राज्यातील सात सागरी जिल्ह्यांकरिता एकूण नऊ ड्रोनची सेवा भाडेतत्वावर उपलब्ध करून देण्यात आली आहे.
आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयात ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्र प्रणालीचे नियंत्रण कक्ष कार्यान्वित करण्यात आलाय. किनारपट्टीपासून बारा सागरी मैलांचं अंतर इतकी एका ड्रोनची कार्यकक्षा असणार आहे. तीन वर्षांपूर्वी आनंद हुले यांनी याबाबतची याचिका दाखल केली होती. महाराष्ट्र मासेमारी अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णव अन्वये महाराष्ट्रातील सागर किनारपट्टीवरील अनधिकृत मासेमारीवर निर्बंध घातले आहेत. तरी देखील कोकणातील समुद्रात मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे मासेमारी केली जाते. केंद्र सरकारनं देखील एलईडी मासेमारीवर बंदी घातली आहे, तर पर्ससीन आणि मिनी पर्ससीन असाही वाद सुरू आहे. अनधिकृत मासेमारीला आळा बसावा यासाठी सागरी पोलीस तैनात केले जातात, परंतु त्यांच्याजवळ अत्याधुनिक बोट नसल्यामुळे अनधिकृत मासेमारी करणाऱ्या बोटी पळून जाण्यात यशस्वी होतात. त्यावर उपाय म्हणून ड्रोनच्या सहाय्यानं टेहळणी करण्याची याचिका मालवणमधील आनंद हुले यांनी तीन वर्षांपूर्वी महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोगाकडे दाखल केली होती. त्या याचिकेवर सुनावणी सुरू असून या मागणीला आता तत्वतः मान्यता मिळाली आहे. अनधिकृत मासेमारीसाठी आळा बसावा, परप्रांतीय मासेमारी नौकांच्या घुसखोरीला आळा बसण्यास या ड्रोन प्रणालीचा उपयोग होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीत समुद्रात गस्ती घालण्यासाठी फायबरची गस्ती नौका आहे. परप्रांतीय लोखंडी नौकांच्या वेग आणि क्षमतेसमोर ही गस्ती नौका टिकाव धरत नाही, त्यामुळे ड्रोनच्या गस्तीनं ही अडचण सुटण्यास मदत होणार आहे. अवैध मासेमारी करणाऱ्या बोटींवर नजर ठेवण्यासाठी गस्ती नौका तयार करण्यात आलेल्या आहेत, परंतु त्याद्वारे प्रत्येक बोटीची तपासणी करणं शक्य होत नाही. त्यामुळे बेकायदेशीर मासेमारीवर प्रभावी कारवाई करता येत नाही. ड्रोन मॉनिटरिंग सिस्टीमद्वारे त्यावर प्रभावी पद्धतीनं पाळत ठेवता येईल. त्यासाठी सरकारी निकषांनुसार मासेमारी करणाऱ्या बोटींचे मॅपिंग केलं जाईल. त्यानंतर अवैध मासेमारी करणाऱ्या नौकांची ओळख सहजरित्या पटवता येईल. या यंत्रणेचे नियंत्रण मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालयातून होणार असून सागरी पोलिसांच्या सहकार्यानं अवैध बोटींवर कठोर कारवाई केली जाणार आहे. पर्ससीन मासेमारी आणि परप्रांतीय हायस्पीड ट्रॉलर्सचा सिंधुदुर्गच्या हद्दीत धुडगूस गेली अनेक वर्ष सुरू आहे. मात्र नवनिर्वाचित आमदार निलेश राणे यांनी नुकत्याच विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात मच्छीमारांचा हा प्रश्न उचलून धरला होता. त्यावर योग्य तोडगा काढण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. आता या ड्रोन सिस्टीम उपक्रमामुळे त्यांच्या मागणीला खऱ्या अर्थानं यश आल्याचं बोललं जात आहे. समुद्र किनाऱ्यांच्या सुरक्षेसाठी ड्रोन प्रणालीच्या माध्यमातून देखरेख केली जाणार आहे. या माध्यमातून पारंपरिक मासेमारी करणाऱ्या बांधवांचं रक्षण, बेकायदेशीर मासेमारी करणाऱ्यांना आळा घालणं असे दोन्ही उद्देश साध्य करता येतील. शिवाय सागरी सुरक्षेलाही चालना मिळणार आहे. नुकत्याच मत्स्य आणि बंदर खात्याचा कार्यभार हाती घेतलेले मंत्री नितेश राणे यांच्या कल्पक नेतृत्वातून हा अभिनव महत्त्वाकांक्षी उपक्रम साकार होतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.